नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नवी मुंबईत नशामुक्त शाळा अभियानाची सुरुवात. रबाले पोलिसांचा उपक्रम, विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत नवी मुंबई पोलिसांनी विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. रबाले पोलीस स्टेशनच्या वतीने नशामुक्त शाळा या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या अभियानाचा शुभारंभ घणसोली येथील न्यू बॉम्बे स्कूलमध्ये करण्यात आला असून विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन नशामुक्त जीवनाची शपथ घेतली. या उपक्रमाचे नेतृत्व पोलीस उपनिरीक्षक वर्षा कल्याण काळे यांनी केले असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाविषयी माहिती देण्यात आली. माहितीपट आणि पोस्टरच्या माध्यमातून व्यसनामुळे होणारे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक परिणाम दाखवण्यात आले. यावेळी वर्षा काळे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. प्रत्येक शाळा नशामुक्त झाली तरच समाज सुदृढ बनेल. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रलोभाला बळी न पडण्याचे आणि अंमली पदार्थाचा वापर करण्याविषयी पोलिसांना माहिती देण्याचे आवाहन वर्षा काळे यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंदांनी रबाले पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांना योग्य दिशा देणारा ठरेल असे मत व्यक्त केले. गुन्हेगारी रोखण्यासोबतच सामाजिक जबाबदारी पार पाडणे आमचे कर्तव्य आहे. पुढील काळात मुंबईतील इतर शाळांमध्येही असे उपक्रम राबवले जातील, असे सुतोवाच वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांनी केले. या नशामुक्त शाळा अभियानामुळे मुंबईतील तरुण पिढी व्यसनापासून दूर राहून सुदृढ समाजाच्या निर्मितीकडे वाटचाल करेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.